नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूंच्या जाळीत.
हलवा जरा.
दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ. कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. चिंचांच्या शेंड्यांना, वडांच्या दाढ्यांना ओढोनी हलवी कोण गे पालवी. कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शिळ गे वाजवी, पाखरा लाजवी. सारखी किती वेळ ऐकू येते शिळ, सारखी किती वेळ ऐकू येते शिळ, सारखी किती वेळ ऐकू येते शिळ, सारखी किती वेळ ऐकू येते शिळ. वाळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी. किती मी पाहिले, इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या हाका.